माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेचे विभाग प्रमुख श्री विनोद बंडू शेठ दळवी यांच्या वतीनं लाडू वाटप तसंच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी बंडू शेठ दळवी यांचा वाढदिवस मान्यवरांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या.
व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, आज योगायोग आहे की शिवसेनेचा सुद्धा वर्धापन दिवस या ठिकाणी आहे. त्यामुळे शिवसैनिक नाशिक शहरामध्ये आनंदाने हा दिवस साजरा करत असताना बंडूभाऊ दळवींचा या ठिकाणी वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना सर्व बंडूभाऊंच्या केलेल्या कार्याची या ठिकाणी समाजातील सर्व घटकामध्ये ज्या पद्धतीने दखल घेतली जाते त्याच पद्धतीने शिवसैनिक म्हणून काम करत असताना शिवसेना सुद्धा त्यांच्या कामाची दखल घेते. बंडूभाऊंचं अनेक दिवसापासून ह्या परिसरामध्ये असलेलं काम, सामाजिक क्षेत्रामध्ये असलेलं काम, शिवसेनेमध्ये असलेलं काम निश्चितपणाने येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये त्याचं यश रूपी संपादन होईल अशी त्यांच्या मनातल्या राजकीय सामाजिक आकांक्षा ह्या निश्चितपणाने पूर्ण होतील. त्यामध्ये शिवसेनेची ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल शिवसेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी या परिसरामध्ये काम करणारे देवाजी असतील, निलेश असेल, एकमोडे असेल, सुभाषजी असतील, रवी गामणे असतील, विष्णुभाऊ असतील, सचिन राणे असतील, आमचे बालम शिरसाट असतील, महिला आघाडीच्या शोभाताई असतील, कदम साहेब असतील, संजू बाबा असेल, आमच्या कीर्तिताई असतील, त्यांच्या सौ गौरीताई असतील, सर्वच नाना पाटील असतील, सर्वच पदाधिकारी तुमच्या पाठीशी आहे. काळजी करू नका. शिवसेनेचं काम असं चालू ठेवा. आई जगदंबा आपल्याला उदंड आयुष्य देवो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि यश संपादन हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महिला आघाडी प्रमुख वैशाली दळवी, बाळकृष्ण शिरसाट, सुभाष गायधनी, सुभाष पाटील, निलेश साळुंखे, विष्णू पवार, राजू कदम, संजय भामरे, रवी गामणे, शोभा दोंदे, महेश चव्हाण, शेखर मगर, रोहन आहिरे, अमोल राजपूत, कौस्तुभ दळवी, सागर जोशी, अंकुश किनी, गजानन सोनपसारे, भागवत लहाणे, धनंजय रायकर, नितीन जाधव, सुधीर महाले, बन्सी पटेल उपस्थित होते. यावेळी अधिक माहिती वैशाली दळवी यांनी दिली.
नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करू. आज शिवसेनेचा वर्धापन, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. ऐंशी टक्के रा समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांनी दिलेल्या शिकवणीला अनुसरूनच आज आम्ही हा वर्धापन दिन साजरा केला. या निमित्ताने आम्ही एकावन्न किलो लाडूचे सर्वसामान्य जनतेमध्ये वाटप केले. सर्वच कार्यकर्त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या मनामध्ये समाजकारण काय आहे हे स- सर्वांनी दाखवून दिले. तसेच आपल्या शिवसेनेचे कार्यकर्ते श्रीयुत विनोद अरुण दळवी यांच्याही वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व परिसरातील नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी, मित्रमैत्रिणी, मित्र परिवाराने, कामगार परिवाराने त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिले. मान्यवरांनीही आपली उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.